वर्षा पर्यटनासाठी कल्याण येथून शहापूर तालुक्यातील खैरे रोड येथे मुसई डॅमच्या बॅकवॉटरमधील केटी बंधाऱ्यात वाहून गेलेल्या तरुणाचा आज दुसऱ्या दिवशीही शोध सुरू. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्थानकाअंतर्गत येणाऱ्या डोळखांब भागातील खैरे रोड येथील केरला सिटी येथे वर्षा सहलीसाठी आलेल्या कल्याण येथील 12 मुलांच्या ग्रुपमधील एक तरुण मुसई डॅमच्या बॅकवॉटरमध्ये बनविण्यात आलेल्या केटी बंधाऱ्यात वाहून गेला. कल्याण येथील जिम ट्रेनर व उत्तम सीमर असलेला विनायक वाजे हा 29 वर्षाचा तरुण मुसई डॅमच्या बॅकवॉटरमध्ये बनवण्यात आलेल्या केटी बंधाऱ्यात आंघोळीसाठी आपल्या ग्रुपसह उतरला. दुर्दैवाने त्या बंधाऱ्यावरून त्याचा पाय घसरल्याने तो पाण्यात पडून वाहून गेला. काल संध्याकाळी सुमारे 5च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली व अंधार असल्याने शोधकार्यास अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. अंधार असल्याकारणाने शोधकार्य थांबविण्यात आले होते. आज पहाटे 6च्या सुमारास किन्हवली पोलिसांच्या विनंतीवरून जीवनरक्षक टीमचे समीर चौधरी, रवींद्र मडके, गजानन शिंगोळे, रमेश डिंगोरे, भावेश ठाकरे, अनिल हजारे व अविनाश सासे या 7 सदस्यांनी पहाटे 6 वाजेपासून शोधकार्य सुरू केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.